श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, दत्तजयंती 2025 4 डिसेंबरला आहे. तर 11-21 दिवस कशी स्वामींची सर्वात प्रभावी सेवा कशी करावी? तर 4 डिसेंबरपर्यंत दत्तजयंती विशेष सेवा. जर तुम्ही ही सेवा 14 नोव्हेंबरपासून सुरू केली तर नक्की तुम्हाला याचे फळ भेटणार. उद्या परवामध्येच म्हणजे 14 नोव्हेंबरपर्यंत जर तुम्ही छोट्या छोट्या सेवा केल्या तर तुम्हाला नक्की अनुभव भेटेल. ती सेवा तुम्ही 4 डिसेंबर म्हणजेच दत्तजयंतीपर्यंत पूर्ण होते. ही जर सेवा मनापासून केली ना तर नक्कीच स्वामी तुम्हाला तुमच्या इच्छा व दुःख दूर करतील. तुमच्या जवळचे नातेवाईकसुद्धा करू शकत नाही, पण ही सेवा जर तुम्ही केली तर नक्की फळ भेटणार. आणि बघा, 4 डिसेंबरला गुरुवार आहे, याच दिवशी दत्तजयंती आहे. किती योगायोग आहे आज. तर ही सेवा कशी करायची, ते तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. तर 21 दिवसाची सेवा आहे. तर यामध्ये बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असतो की जर मला मासिक पाळी आली, काही ना काही प्रॉब्लेम असतील तर मी ही सेवा कशी करू? तर पाळी झाल्यानंतर जे प्रॉब्लेम आहेत ते झाल्यानंतर पण तुम्ही ही सेवा करू शकता. जर कोणी आत्ता व्हिडिओ पाहिला असेल व आता अरे वेळ निघून गेली आहे आणि आता मी ही सेवा कशी करू असा जर कोणाला प्रश्न पडला असेल तर तसे काही नाही. या 21 दिवसामध्ये आपण आपल्या मनापासून मनोभावे जर ही सेवा केली तर त्याचे नक्की आपणाला फळ भेटते. तर घाबरू नका, तुम्ही ही सेवा करू शकता. दत्त म्हणजेच स्वामी व स्वामी म्हणजेच दत्त. ही दत्तजयंती आपणाला दिवाळीप्रमाणेच असते. ही सेवा म्हणजेच नशिबाची नवीन वाटचाल सुरू करणारी सेवा आहे. मुलं बाळं होत नसेल, त्याचप्रमाणे नवरा बायकोमध्ये भांडण होत असेल, पैशाची चणचण असेल, घरात नेहमी कोणी आजारी असेल, नेहमी काही ना काही प्रॉब्लेम होत असतील तर नक्की ही जी सेवा आहे दत्तजयंती विशेष तर ती तुम्ही करू शकता. आपल्याजवळ जर केंद्र असेल तिथे जाऊन पण तुम्ही ही सेवा करू शकता. या 21 दिवसामध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये सेवा कंटिन्यू चालू असतात. अखंड जप सप्ताह अशा विविध प्रकारच्या या 21 दिवस सेवा केंद्रामध्ये होत असतात. ही सेवा तुम्ही संकल्पयुक्त सेवा करा. संकल्प करताना अखंड हा शब्द वापरू नका, कारण तुम्ही जी सेवा करत आहात तर त्यामध्ये चुकून काही ना काही प्रॉब्लेम असतील, सुतक पडलेलं पडू शकतं, अगर काही पण प्रॉब्लेम होऊ शकतात. त्याच्यासाठी तुम्ही अखंड हा शब्द वापरू नये. मध्ये जर खंड पडला तर परत मनामध्ये काही पण महिलांच्या शंका येते, अरे आता काय होईल वगैरे. त्यासाठी अखंड हा शब्द वापरू नका, कारण तुम्ही जी सेवा आहे त्याला खंड पडू देऊ नये. कारण आपणाला पूर्ण अखंड सेवा करता नाही आली तर खंड पडू शकतो. म्हणूनच काही पण एमर्जन्सी होऊ शकते. त्यामुळे आपण संकल्प करताना आपल्या स्वामी केंद्रात जाऊन स्वामी चरणी एक नारळ व खडी साखर ठेवून स्वामींना साकडा घालू शकता की स्वामी, मी ही सेवा करत आहे, करणार आहे व ही सेवा तुम्ही तुमच्या ह्यानी व्यवस्थित पार पाडावी ही तुमच्या चरणी मी तुम्हाला सांगत आहे, म्हणजेच पर्यंत करणार आहे व ही सेवा तुम्ही स्वामी माझ्याकडून करून घ्या असे तुम्ही म्हणा. खंड न पडता ही सेवा माझ्याकडून करून घ्या स्वामी, मनापासून बोलावी. ही छोटी किंवा मोठी सेवा अगदी मनापासून तुम्ही करू शकता. सेवा काय करायची तर तुम्ही या 21 दिवस न चुकता स्वामी सारामृत रोज एक पाठ करायचा आहे, म्हणजेच एक अध्याय नाही. खूप जणांना प्रश्न पडत असतो की कन्फ्युजन होतं की यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत सारामृतचे, मग मध्ये आहेत, तर 1 ते 21 अध्याय वाचले म्हणजेच एक पाठ करणे असे जर तुम्ही रोज केले तर तुमचे 21 पारायण होते. समजले? तर 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे, त्याचबरोबर तारक मंत्र म्हणायचा आहे. ही तुमची सेवा रोजची सेवा झाली. त्यामध्ये तुम्ही तुम्हाला जसा वेळ भेटत असेल त्याप्रमाणे तुम्ही ही सेवा करू शकता. स्वामी सारामृतचा एक पाठ करायचा आहे. कोणाला जर 21 पारायण करणे शक्य नसेल तर तुम्ही जमेल तेवढे करू शकता. 3 अध्याय जर तुम्ही रोज केले तर करू शकतायत, नाही तर 7 अध्याय करू शकता. 3 दिवसात तुमचे पारायण होऊ शकते. जर तुम्ही 3-3 अध्याय केले तर 7 अध्याय केले तर 3 दिवसामध्ये तुमचे ते होऊ शकतात. 3 अध्याय केले तर एक आठवडामध्ये तुमचे ते अध्याय होऊ शकतात, पारायण होऊ शकतो. घाईघाई करून हे वाचणं काहीच तुम्हाला फलदायी राहणार नाही, कारण मनापासून मनोभावे ही सेवा करायची आहे, सेवा म्हणून करू नका. तर या दिवसाची जी आपण सेवा करणार आहोत त्यासाठीचे काही नियम आहेत. तर काय, तर एक, मांसाहार करायचा नाही, कोणाशी खोटं बोलू नका, कोणाची निंदा करू नका, कोणाचा अपमान करू नका. जर हे पाठ करणे माझ्या ताईंना शक्य नसेल तर नाम जप तुम्ही रोज 10 मिनिटे करू शकता. तर श्री स्वामी समर्थ समर्थ असा नामजप तुम्ही 10 मिनिटे रोज करू शकता, असा 11 माळी जप करू शकतात. जर तुमच्याकडून सारामृत ही सारामृत, स्वामी सारामृत पाठ होत नसेल तर तुम्ही नामजप रोज करू शकता. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा नामजप करू शकता व एकदा तरी तुम्ही तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र म्हणजे मध्ये पण खूप शक्ती आहे. शक्य ही अशक्य याचाच अर्थ जर तुम्ही मनापासून शोधला तर खूप काही तुम्हाला त्यामध्ये सापडू शकते की त्यामध्ये किती पॉवर आहे, किती पॉझिटिव्हिटी आहे. जर काही जमत नसेल तर नामस्मरण करू शकता. यामध्ये खूप ताकद आहे. 21 दिवस जर तुम्ही नामस्मरण केले तर नक्कीच पॉझिटिव्ह बदल तुम्हाला नक्की दिसू येतील. महाराज सर्व दुःख दूर करतील. आर्थिक, मानसिक कोणत्याही प्रकारचे तुमचे दुःख असेल, अडचणी असतील तर नक्कीच ही सेवा जी आहे ती केली तर नक्कीच होतील. नित्यसेवा आणि ही सेवा ही खूप वेगवेगळी सेवा आहे. त्यासाठी तुम्ही कन्फ्युजन करू नका. नेहमी आपल्या पाठीशी महाराज नेहमी आपल्या पाठीशी असतात व संरक्षण करत असतात. जेवढ्या सेवा करता येईल तेवढी करा. ही सेवा कधीही वाया जात नाही. तुम्ही म्हणाल की मी किती सेवा केली पण मला त्याचे काही फळ भेटेना. काही गोष्टीचं असं असतं की आपण खूप काही करतो पण त्याचे फळ उशिरा भेटते, पण खूप भरभरून स्वामी आपणाला देतात. त्याच्यामुळे असं म्हणू नका की मी केली आणि मला त्याचे फळ नाही भेटले, माझ्या जवळच्यांनी तर थोडी सेवा केली होती त्यांना त्याचे फळ भेटले, असं मनात आणू नका. स्वामी आपली परीक्षा घेत असतात आणि त्याचे फळ जेव्हा द्यायचे तेव्हा भरभरून देत असतात. त्यासाठी सेवा कधीही आपण केलेली वाया जात नाही. आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण केले पाहिजे. गुरुचरित्राचे नियम खूप कठीण आहेत, त्यामुळे बऱ्याच ताईंना त्याची भीती वाटते की अरे त्याचे नियम खूप कठीण आहेत, म्हणून असे करू नका की कठीण आहे म्हणून ही सेवा करायची नाही, असे काही मनात आणू नका. आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र पारायण केलेच पाहिजे. ही सेवा येत्या शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा करू शकता. नित्यसेवा वेगळी व ही सेवा वेगळी. ही सेवा दत्त जयंतीपर्यंत ही सेवा करू शकतात. ही सेवा नक्की करा आणि याचे फळ तुम्हाला नक्की भेटते. स्वामी आपल्या पाठीशी असतात आणि त्याचबरोबर ही सेवा मनोभावे तुम्ही करा. कोणाला वाईट वाकडे बोलू नका. जोपर्यंत आपण ही सेवा करणार आहोत तर चांगल्या मनाने, चांगलं स्वच्छ मांसाहार वगैरे काही करू नका. व ही जी दत्तजयंती 2025 11 किंवा 21 दिवसांची जेवढी आपल्याला सेवा करता येईल तेवढी स्वामीचरणी आपण ही सेवा करावी. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. असेच विविध व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.